नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काळ आणि काम यामधील आपण भाग क्रमांक सेकंड बघणार आहोत. यापूर्वी आपण एक इंट्रोडक्शन, त्याचबरोबर भाग क्रमांक 1 कंप्लीट केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत भाग क्रमांक 2. क्वेश्चन पहिले समजून घेऊ, प्रश्नाकडे थोडंसं लक्ष द्या. प्रश्न दिलेला बघा, जर 9 कामगारांना 100 साड्या विणायला 21 दिवस लागतात तर 300 साड्या 27 दिवसात विणायला किती कामगार लागतील? म्हणजे बघा, या पहिलाचा जो भाग होता त्यामध्ये आपल्याला एक वर्ड दिलेला राहत होता का तेच काम म्हणत होतं. म्हणजे भाग क्रमांक 1 मध्ये बघितलं तर आपल्याला कोणतं काम दिलेलं नव्हते, पण या भाग क्रमांक 2 मध्ये बघितलं तर आपल्याला जेव्हा काम दिलेलं असेल, जसं या प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे 100 साड्या विणतात, 300 साड्या विणतात, म्हणजे 100 आणि 300 हे काय झालेलं आहे, काम झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण कशा पद्धतीने ट्रिक यूज करायला पाहिजे त्याकडे थोडंसं लक्ष द्या. पहिले क्वेश्चन समजून घेऊ. क्वेश्चनमध्ये म्हटलेलं बघा, आपल्याला 9 कामगार, कामगारासाठी यम घेतो, 9 कामगार 100 साड्या विणण्यासाठी 21 दिवस लागतात. दिवसासाठी मी किती घेतो बघा, डी घेतो 21. आणि काम किती दिलेलं आहे बघितलं तर 100 साड्या. आता बघितलं पुढे म्हटलेलं आहे तर 300 साड्या 27 दिवसात विणायला, म्हणजे दिवस दिलेला आहे 27, विणण्यासाठी किती कामगार लागतील, म्हणजे किती कामगार म्हणजे यम, आणि इथे काम दिलेलं आपल्याकडं बघितलं तर ते आहे 300 साड्या. म्हणजे बघा काळजीपूर्वक थोडंसं समजून घेऊ. तर बघा 9 कामगार 21 दिवस काम करून 100 साड्या विणतात, म्हणजे 100 साड्या हे का झालेल्या आहे, काम झालेलं आहे. आणि पुढे बघितलं तर बघा 27 दिवसात 300 साड्या विणण्यासाठी किती कामगार लागतील, म्हणजे बघा इथं किती काम आहे 100, इथे काम किती आहे बघा 300. आणि याच्या पहिलेचे जे क्वेश्चन का म्हणत होते आपल्याला तेच काम, म्हणजे जो दिलेला गट आणि काळाचा जो गट आहे या दोघांचं काम का राहत होतं, सारखंच राहत होतं. त्यावेळेस आपण वेगळा फॉर्म्युला यूज केला, इथे आपल्याला काम दिलेलं आहे, त्यावेळेस आपण बघितलं तर या फॉर्म्युल्यानुसार आपण सॉल्व्ह करणार आहोत. प्रश्नामध्ये काम दिलेलं असेल, मजुरी दिलेली असेल, तेव्हा तुम्हाला हे जो केस नंबर सेकंड जो आहे, केस नंबर सेकंडवरचा तुम्हाला फॉर्म्युला यूज करून हे क्वेश्चन सॉल्व्ह करायला लागणार. तर क्वेश्चनमध्ये बघू, पहिले दिलेला कामगार किती 9, किती दिवस काम करतात तर 21 दिवस, आणि किती साड्या विणतात तर 100. आता बघितलं तर किती 27 दिवसात किती कामगार लागतील, म्हणजे आपल्या साड्या किती विणणार 300. आता बरेचसे विद्यार्थी काय करतात, हा जो 300 छेदातला आहे इकडं अंशात लिहितात, अंशातली छेदात, नंतर कटकुट करतात, याला भरपूरसा वेळ जाते. एवढं न जाण्यासाठी सिंपल सिंपल मेथडने हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो, त्याकडे लक्ष द्या. हे 2 2 0 का झाले कॅन्सल, हा 3 1 3, 3 त्रिक 9, आणि हा इकडचा 9 आणि हा 9 कॅन्सल, उरला किती फक्त 21, आणि इकडं उरला किती फक्त यम.
तर आपलं उत्तर असणार किती कामगार लागतील, तर उत्तर असणार बघितलं तर 21. बस या सिंपल सिंपल कॉन्सेप्टने आपण क्वेश्चन सॉल्व केले तर आपलं उत्तर कधी चुकणार नाही. हे बघितलं तर याला आपण भाग दिला, 0 0 कॅन्सल, 3 त्रिक 9, 9 3 9 27 आणि 9 9 कॅन्सल, तर उत्तर आलं आपला 21. म्हणजे बस सिंपल सिंपल कॉन्सेप्टने आपण हे क्वेश्चन सॉल्व करू शकतो. पुढचा क्वेश्चनकडे लक्ष द्या, याकडे मोडून घेतो, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्याल त्याकडं. 6 मजूर दर दिवस 8 तास काम करून आठवड्यात 720 रुपये मजुरी मिळवतात, तर 8 मजूर दर दिवस 6 तास काम करून आठवड्यास किती मजुरी मिळवतील, असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. आता मजुरी म्हटलेला आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देऊ, समजून घेऊ. आपल्याला म्हटलेलं बघा 6 मजूर, मजूर म्हटलेला आहे, त्याच्यासाठी आपण काय घेऊन घेऊ, यम घेऊन घेऊ. 6 मजूर दिवसाला 8 तास, तास म्हटलं म्हणून एच घेऊ, 8 तास करून आठवड्याला मजुरी किती म्हटलेला 720 रुपये. मजुरीसाठी काय घेतो, डब्ल्यू घेतो, 720 रुपये. आता पुढे म्हटलेलं आहे तर 8 मजूर, मजूरसाठी यम, 8 मजूर दर दिवस 6 तास काम करून किती मजुरी मिळतील असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. पुन्हा मजुरी असेल, काम असेल तेव्हा आपण केस नंबर सेकंडवरचा फॉर्म्युला यूज करणार, म्हणजे आपला काय होणार, आन्सर चुकणार नाही. काळजीपूर्वक लक्ष द्या. मजूर दिलेले होते 6, किती तास, 8 तास, मजुरी होती 720. पुढे म्हटलेलं आहे 8 मजूर 6 तास काम केल्यास किती मजुरी मिळतील, म्हणजे हा प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह किंवा आपण असं लिहून घेऊ W2, म्हणजे तुम्हाला सोपं होते. थोडीशी काळजीपूर्वक लक्ष देसाल. हा बघितलं तर 6 6 कॅन्सल, 8 8 कॅन्सल, छेदातली संख्या इकडे गेली तर अंशात, अंशातली संख्या इकडे, सॉरी छेदातली संख्या इकडे गेली तर अंशात, तर किती 720. तर मजुरी किती पडणार, तर उत्तर असणार 720च. म्हणजे सिंपल सिंपल कॉन्सेप्टनी हे क्वेश्चन आपण सॉल्व करत गेलो तर जास्त काही वेळ लागत नाही, फक्त बस लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यावरची जे क्वेश्चनची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा शेअर करतो आणि काही ॲडिशनल क्वेश्चनसुद्धा देतो तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला काही लागले नीड आणखी क्वेश्चनचे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. पुढचा प्रश्न बघू, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या, प्रश्नाला समजून घेऊ.
प्रश्न दिलेला बघा, 12 कामगार रोज 6 तास काम करून 24 दिवसात 36 टेबल बनवतात, तर 18 कामगार रोज 8 तास काम करून 20 दिवसात किती टेबल बनवतील असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. प्रश्नामध्ये समजून घेऊ पहिले. कामगारसाठी काय घेऊ, यम. किती कामगार म्हटलेला आहे 12, त्याचबरोबर किती तास, तर किती म्हटलेला आहे त्यांनी 6 तास, त्याचबरोबर किती दिवस आहे तर 24, आणि किती टेबल बनवतात तर बघितलं तर 36. तर आता बघितलं तर 18 कामगार आहे. आता लक्ष देऊ, काळजीपूर्वक लक्ष देऊ. 18 कामगार आहे, 18 कामगार रोज 8 तास काम करून 20 दिवसात, किती दिवसात, 20 दिवसात किती टेबल बनवतील असा आपल्याला प्रश्न विचारायला, टेबल बनवतील. तर क्वेश्चन सॉल्व करू, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. हा किती 12 गुणेला किती 6 आणि 24, टेबल बनवतात किती 36, म्हणजे काम दिलेलं आहे. काम काय घेतो आपण छेदामध्ये, बरोबर किती तर 18 गुणेला किती 6 आणि हा किती 20 आणि भागेला टी. काढायचा आहे टेबल, टेबल काढायचा आहे, त्याच्यासाठी आपण काय घेतलं टी. कॅन्सल करू. आता बघा याला कसं सॉल्व करता येणार, थोडं थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. 6 1 6, साइन त्रिक किती 18, साइन त्रिक किती 18, त्यानंतर 8 1 8, 8 त्रिक 24, हा 3 3 काय झाला कॅन्सल. पुढे बघितलं तर आणखी काय करू, हा जो टी आहे इकडे ट्रान्सफर करतो, बरोबर आहे. तर हा इथं उरला किती 20, इकडचा छेदातला इकडं अंशात आणि या अंशातला इकडं छेदात. आणखी भाग देता येते, कशाने भाग देऊ, 12 1 12, 12 त्रिक 36, 3 2 6 म्हणजे किती 60. किती टेबल बनतील तर उत्तर असणार 60, उत्तर असणार 60. बस सिम्पल सिम्पल कॉन्सेप्टने आपण क्वेश्चन सॉल्व करत राहू, म्हणजे तुम्हाला बघितलं मुलांना तर काही थोडीशी अडचण येणार नाही. सर्वच टाईपचे क्वेश्चन घेऊ, बरोबर आहे, जे पण परीक्षेमध्ये विचारतात त्या टाईपचे. फक्त तुमची पण थोडीशी साथ असू द्या, आपले व्हिडिओ वगैरे शेअर करत चला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत. त्याचबरोबर बघितलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, मुलांना सांगत चला. आता हे पूर्ण पोलीस भरती असो, MPSC असो, सर्वच टाईपचे मी क्वेश्चन आपल्या याच्यावर चॅनलवर घेत राहणार. ओके, त्यासाठी तुम्ही थोडंसं सहकार्य करत चला. ओके, चला, thank you very much, take care. पुन्हा भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.